ऑल्दो हे जेव्हा वॉरचं झालेलं तेव्हा तर सगळ्यांचीच, म्हणजे सगळेच घाबरले होते.
हम्म. त्यावेळी तू तिकडेच होतीस? काय परिस्थिती होती त्यावेळी?
तिकडेच होते.
तुला भीती वाटत होती का? मला वाटतं त्यावेळी तुला पहिल्यांदा अनसेफ वाटलं असेल. हम्म.
म्हणजे ऍक्च्युली मला भीती वाटली, कारण अं, मी एकटी राहते आणि अं, माझं असं घर आहे की अं, माझं हे घर आहे, समोर एक रेजिमेंट आहे आणि रेजिमेंटच्या मागचा डोंगर.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
तर I don't know तुम्ही किती ऐकलेलं, पण लेहमध्ये पण अं, सब- म्हणजे they said की there was an drone attack.
हम्म. हम्म, हम्म.
Proof झालं नाही झालं, that is a secondary thing, पण फायरिंग म्हणजे शॉट्स फायर झालेले.
नाही. हम्म. झाले होते. हम्म.
तेव्हा it was like त्या रेजिमेंटच्या मागच्या डोंगराच्या तिथंच झाले आणि I could hear them.
हम्म, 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 हम्म.
ती रात्र आणि त्याच्यानंतरची रात्र, कारण every day blackout, gloomy, depressing आणि कोणच नाही ना बोलायला, म्हणजे ते तीन चार दिवस थोडे आई बाबांना टेन्शन सारखं, म्हणजे ता- बाबा तर तासा तासानं फोन कर, तासा तासानं फोन कर असं होतं ते.
बरोबर.